मंडळी, जय महाराष्ट्र, जय संविधान. आपण वेगवेगळ्या संकल्पना कायद्यातल्या समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. हे संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि या निमित्ताने संविधानाच्या संकल्पना काय, कायद्याच्या संकल्पना काय आणि त्या संकल्पना जर समजून घेतल्या नाही तर आपलं नुकसान काय होऊ शकतं, याचे सगळे काय म्हणता येईल, त्याचा इतिहास समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. अगदी आत्ताच्या जी घटना गाजत आहे महाराष्ट्रभरामध्ये, मस्साजोगची घटना, तर मस्साजोगच्या घटनेमध्ये तुम्हाला जर आठवत असेल तर एक विधान खासदार सुप्रिया सुळे यांच्या पत्रकार परिषदेतनं आलं आणि तेच विधान अजून इतर काही लोकांच्या बोलण्यातनं आलं. ते असं होतं की जर संतोष देशमुख यांच्या तक्रारीची दखल वेळीच घेतली असती किंवा अवादा कंपनीने जी काही तक्रार दाखल केली होती त्या कंपनीच्या तक्रारीची दखल आधीच घेतली असती तर कदाचित संतोष देशमुख आज आपल्यामध्ये हयात असते. मग ही दखल का बरं घेतली जात नाही? किंवा अशी दखल आपण एखादी तक्रार करतो आणि तरीही त्याची दखल घेतली जात नाही तर मग आपण काय केलं पाहिजे? त्याच्यासाठी आपल्याकडे काही उपाययोजना आहेत का? चला एक एक केस समजून घेऊया आणि त्या केसच्या अनुषंगानं एक एक कलम समजून घेऊया. हे तर विशेष आहे की माणसाला जगण्यासाठी जसा अन्न, वस्त्र, निवारा लागतो तसंच माणसाच्या व्यक्तित्व विकासासाठी त्याला काही अधिकारांची गरज असते. यालाच आपण मूलभूत अधिकार म्हणतो. ही व्याख्या घटनेच्या कलम 12 आणि 13मध्ये केली आहे. अर्थात प्रकरण 3 कलम 12 ते 35मध्ये आपल्याकडे मूलभूत हक्क सांगितले आहेत आणि या मूलभूत हक्कांमध्ये कलम 14मध्ये सांगितलं की सगळे समान आहेत, कायद्यानुसार सगळ्यांना समान संधी आहे, कानून के सामने सब सरीके आहे. कलम 15 सर्वांना समान संधी आहे. कलम 16 कुठलाही प्रकारचा भेदभाव करायचा नाही आहे. 17 अस्पृश्यता निवारण असेल, 18 पदव्यांचे रद्दीकरण असेल, 19 तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची सप्तस्वातंत्र्य दिली गेली, ती पुन्हा मी कधीतरी सांगेन. मग कलम 20, मग 21, 22 वेठबिगारी, वेश्या व्यवसाय, तुमच्या मनाविरुद्ध व्यक्तीची खरेदी विक्री, अशा अनेक गोष्टी, बालकामगार, बालहक्क या सगळ्या संबंधाने कलमं आली. पण तुम्ही असा कधी विचार केला आहे का की समजा या कलमांची अंमलबजावणी नाही झाली किंवा कलमं इतकी चांगली सांगितली आहेत पण त्याचा उपभोग घेता आला नाही तर काय करता येऊ शकतं? तर आपल्याकडे उपाययोजना काय आहे? आणि अशी उपाययोजना जर आपल्याला तेव्हा माहिती असती, जसं की म्हटलं गेलं की याच्यानुसार जर कारवाई झाली असती तर कदाचित संतोष देशमुख हयात राहिले असते, तर मग अशी ती कारवाई कोणती असते समजून घेऊया. आपल्याकडे जे आपल्याला सगळ्या प्रकारचे मूलभूत अधिकार दिले गेले त्या अधिकारांमध्ये जर काही बाधा आली तर आपण ऑनरेबल हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय, लक्षात ठेवा, सेशन कोर्ट नाही. उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाकडे काही पिटिशन्स दाखल करू शकतो, ज्याला आपण रिट पिटिशन म्हणतो. आणि या रिट पिटिशनच्या अनुषंगाने, ज्याला याचिका म्हटलं जातं किंवा अर्ज करणं म्हटलं जातं, हे अर्ज 5 प्रकारचे करता येतात. ते कोणते 5 प्रकारचे अर्ज असतात आणि ते कधी केले जातात? तर घटनेच्या प्रकरण 3 कलम 32मध्ये मूलभूत अधिकारांना वाचवण्याचं कलम म्हणून कलम 32 आलेला आहे. याला मूलभूत अधिकारांचा आत्मा असं म्हटलं जातं. यातली पहिली पिटिशन आपण समजून घेऊया. यातलं पहिलं पिटिशन आहे ते म्हणजे बंदी प्रत्यक्षीकरण, ज्याला आपण हेबियस कॉर्पस असं सुद्धा म्हणतो. हेबियस कॉर्पस म्हणजे काय? तर एखाद्या व्यक्तीला त्याच्या म्हणजे कुठल्याही परवानगीशिवाय किंवा त्याला न सांगता किंवा त्याला त्याचं कारण न कळता जर अटक झाली असेल, उदाहरणार्थ समजा तुम्ही तुमच्या घरात आहात, रात्री 11 11:30 वाजता अचानक तुमचं दार ठकठक ठकठक वाजवलं जातं, दारात पोलीस असतात, पोलीस आत येतात, डायरेक्ट तुम्हाला उचलतात आणि घेऊन जातात. तुमचे नातेवाईक विचारत असतात, अरे कोण कोण कोण, का घेऊन चालला, का घेऊन चालला, नेमकं कारण तरी सांग. आणि ते काहीच कारण सांगत नाहीत. एक तर त्यांना असा घेऊन जाण्याचा अधिकार नाही, त्यांच्याकडे अरेस्ट वॉरंट असलं पाहिजे. आणि समजा ते म्हणाले की आम्ही चौकशीसाठी घेऊन चाललोय आणि त्यांनी त्यांना लवकर वेळेत सोडलं नाही, 48 तासापेक्षा जास्त तास जर ते त्यांना मॅजिस्ट्रेटच्या समोर हजर केलं नाही तर हा गुन्हा असू शकतो. आणि याच्या विरोधात, अगदी पोलिसांच्या विरोधात सुद्धा व्यक्ती न्यायालयात दाद मागू शकते. आणि ही दाद मागण्यासाठी जे पिटिशन दाखल केलं जातं त्याला म्हणतात हेबियस कॉर्पस, अर्थात बंदी प्रत्यक्षीकरण. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर, अगदी अमिताभ स्टाईलमध्ये सांगायचं झालं तर, क्या मैं पूछ सकता हूँ मेरे गिरफ्तारी की वजह, असं की तुम्हाला तुमच्या अटकेचं कारण विचारण्याचा अधिकार आहे. तुम्हाला कारणाशिवाय अटक करता येऊ शकत नाही. तुम्हाला जर अशी बेकायदेशीर अटक झाली असेल तर तुम्ही त्याच्या विरोधात न्यायालयात धाव घेऊ शकता आणि न्यायालय तुमची मदत करू शकतं. माहीत असलं पाहिजे की हेबियस कॉर्पस. या संबंधाने एक केस फार महत्त्वाची झाली. मागच्या एक 4-2 वर्षामध्ये उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्य यांच्यावर टीका करणारा एक लेख आणि काही चित्र पत्रकार प्रशांत कनोजिया यांनी सोशल मीडियावर टाकले आणि त्यामुळे प्रशांत कनोजिया यांना अटक झाली. आणि प्रशांत कनोजियांवर आरोप होता की त्यांनी मुख्यमंत्र्यांना अशा पद्धतीने प्रताडित करण्याचा प्रयत्न केला आहे, मुख्यमंत्र्यांची इमेज खराब करायचा प्रयत्न केला आहे.
त्यावेळेला ऑनरेबल कोर्टाने काय सांगितलं बघा. कोर्ट असं म्हणतं की मुख्यमंत्र्यांची इमेज राखलीच गेली पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांच्याबद्दल तुम्ही जे काही लिहिलं किंवा जे काही केलं त्याचं आम्ही अजिबात समर्थन करत नाही. मात्र पत्रकार म्हणून तुम्हाला लिहिण्याचा आणि बोलण्याचा अधिकार आहे, तुम्हाला तुमचे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. सबब या सगळ्या प्रकरणामध्ये म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या विरोधात लिहिलं या प्रकरणामध्ये तुमच्यावर जी अटकेची कारवाई झाली ती कारवाई बेकायदेशीर आहे. सबब आम्ही प्रशांत कनोजिया यांची मुक्तता करत आहोत. बंदी प्रत्यक्षीकरण किती महत्त्वाचं आहे बघा, की तुम्हाला वेगळ्या कुठल्याही कारणाच्या शिवाय ते अटक करू शकत नाही. अजून एक आपल्याकडे याचिका आहे, त्याला म्हणतात परमादेश, अर्थात मॅन्डामास. काय असतं परमादेश? समजा परमादेशमध्ये असं सांगितलं जातं की एखादी व्यक्ती जर ती कर्तव्यात कसूर करत असेल आणि तिच्या कर्तव्यात कसूर करण्यामुळे एखाद्या व्यक्तीच्या संस्थेच्या अधिकारांवर गदा येत असेल तर त्याच्यासाठी म्हणून संबंधित अधिकाऱ्याने आपले अधिकार नीटपणे पार पाडावेत. संबंधित अधिकाऱ्याने आपल्या अधिकारात कुठल्याही प्रकारची कसूर करू नये, जेणेकरून समोरच्यावर अन्याय होईल, यासाठी कोर्ट आदेश काढतं आणि कोर्ट जे आदेश काढतं त्याला आपण परमादेश असं म्हणतो, अर्थात मॅन्डामास असं म्हणतो. उदाहरणार्थ आपण समजून घेऊया. उदाहरणार्थ समजा एखादी मायमाऊली आहे, तिला तिच्या सासरच्यांनी छळ केलेला आहे, कधीतरी तिला तिच्या सासरच्यांनी फार त्रास दिला आणि ती पोलीस स्टेशनकडे जाते. ती PI आणि कोणी जे कोणी तिथे कॉन्स्टेबल, हेड कॉन्स्टेबल असतील त्यांना ती रिक्वेस्ट करते, त्यांना सांगते की साहेब माझ्या घरी मला खूप जाच होतोय, मला त्रास होतोय, आज तर कहरच झालं बघा, मला नवऱ्याने खूप मारहाण केली, मला सासूने अक्षरशः एका रूममध्ये ढकलून दिलं, सासऱ्याने बाहेरून कडी लावली, दिराने माझ्या अंगावर रॉकेल टाकलं आणि नंदेने काडीपेटी पेटवायचा प्रयत्न केला, कसा बसा मी माझा जीव वाचवून तिथून पळून आले, मला वाचवा. काय केलं पाहिजे अशा वेळेला? अशा वेळेला खरं तर PI किंवा त्या संबंधित पोलीस स्टेशनने संबंधित प्रकरणाची गंभीर दखल घेत त्या सगळ्या लोकांना बोलवून त्याची चौकशी केली पाहिजे आणि गुन्हासुद्धा नोंद केला पाहिजे. पण जनरली बऱ्याचदा असं होतं की तो गुन्हा नोंद होत नाही किंवा कधी कधी माल प्रॅक्टिसिंग होते किंवा काहीतरी कुठल्या तरी राजकीय ओळखीपाळखी दाखवल्या जातात आणि संबंधित व्यक्तीला उगाचच म्हणजे दाबदडप केल्याचं नाटक दाखवलं जातं.
त्या महिलेच्या समोर सांगता, का रे, का मस्ती आली आहे का तुला, माज चढलाय काय, बाईवर हात उचलतो, चामडी लोळून काढेन तुझी, असं करेन तसं करेन. बाईला वाटतं हाच न्याय आहे काय की, बाई आता जा याच्यासोबत, पुन्हा काही जर आली तक्रार तर मला सांगा. बाई आपली निमूट जाते निघून. तिला याच्यातलं फारसं काही कायद्याचं ज्ञान कळत नाही. 15 दिवसांनी पुन्हा अशीच घटना घडते. पुन्हा एकदा नवरा मारतो, पुन्हा एकदा सासू ढकलून देते, सासरा दाराची कडी लावतो, दीर खिडकीतनं रॉकेल अंगावर टाकतो, नणंद काडीपेटी पेटवते. पण या वेळेला महिला अजिबात पोलीस स्टेशनला पोचू शकत नाही. महिला जागच्या जागी जळून खाक होते, मृत्युमुखी पडते. आता ही सगळी केस झाली ती डोमेस्टिक व्हायोलेशनची किंवा हुंडाबळीची केस झाली किंवा अजून काही असेल ते घरगुती अत्याचार हिंसाचाराची केस झाली. या सगळ्या प्रकरणामध्ये आता तपास सुरू झाला. जर तपाशी अधिकाऱ्याने खरंच प्रामाणिकपणे जर ते तपास केला आणि त्याच्या जर असं लक्षात आलं की जी कोणी मयत महिला आहे ही मयत महिला 15 दिवस आधी पोलीस स्टेशनकडे गेली होती आणि 15 दिवस आधी तिने तक्रार नोंदवली होती, 15 दिवस आधी तिने तक्रार नोंदवली होती, पण त्यावेळेला ड्युटीवर असणाऱ्या ऑफिसरने या प्रकरणाची दखल घेतली नाही आणि या संबंधित आरोपींवर कारवाई केली नाही. 15 दिवसापूर्वीच्याच याच्यानुसार जर आरोपीवर गंभीर कारवाई झाली असती तर कदाचित आज ही मयत महिला ही जिवंत राहिली असती. म्हणजेच या स्त्रीच्या मृत्यूला जितके हे सगळे तिच्या सासरचे लोक कारणीभूत आहेत तितकीच पोलीस प्रशासन व्यवस्था सुद्धा कारणीभूत आहे. मग काय करा, कर्तव्यात कसूर केली त्या अधिकाऱ्याने म्हणून त्याचा जीव गेला. मग अशा कर्तव्यात कसूर करणाऱ्या अधिकाऱ्याला तात्काळ त्याला आदेश दिले गेले पाहिजेत किंवा त्याला अशा पद्धतीने त्याचं काम करणं हे चुकलेलं आहे त्याला सांगितलं पाहिजे. म्हणून जे आदेश कोर्टाकडनं येतात त्याला म्हणतात मँडामास, अर्थात परमादेश. याला अजून आपण जर रिलेव्हंट करायचं असेल, आता आपल्याला आपल्या ताज्या उदाहरणांशी जोडायचं असेल तर जर अवादा कंपनीकडे खंडणी मागण्याचा प्रकार होतो आणि अवादा कंपनीने तात्काळ जर त्याचा अर्ज केलेला आहे की आम्हाला अशा अशा प्रकारचा त्रास होत आहे, कृपया आमची मदत करा, तर या सगळ्या प्रकरणाच्या संबंधाने लगेचच पोलिसांनी ॲक्शन घेणं गरजेचं. परंतु पोलिसांनी ॲक्शन घेतली नाही तर ती ॲक्शन घेतली असती तर कदाचित संतोष देशमुख हयात राहिली असते, पुढची घटनाच घडली नसती. म्हणजेच महाजन नावाचा जो कोणी पोलीस अधिकारी आहे हा पोलीस अधिकारी या सगळ्या प्रकरणामध्ये दोषी आहे असं प्रथम दर्शनी लक्षात येतं आणि मग महाजनांची सुद्धा तुम्ही चौकशी केली पाहिजे अशी चर्चा पुढे येते. पण याच्या संबंधाने की अमुक एकाचं चुकलेलं आहे आणि त्यामुळे कुणीतरी जीवानिशी गेलंय, संबंधित जो कोणी दोषी आहे ज्याने कर्तव्यात कसूर केली त्याला ती समज देण्यासाठी किंवा ती शिक्षा होण्यासाठी जी याचिका दाखल केली जाते त्याला आपण मँडामास पिटिशन म्हणतो किंवा त्यालाच मराठीत परमादेश असं म्हणतो. एक तिसऱ्या प्रकारचा अर्ज केला जातो ज्याला को वॉरंटो अर्थात अधिकार पृच्छा असं म्हणतो. लक्षात घ्या, भारतीय राज्यघटना ही अहस्तक्षेपाचे तत्व, झिरो इंटरफिअरन्स हे प्रिन्सिपल पाळणारी आहे. म्हणजे एका डिपार्टमेंटने दुसऱ्या डिपार्टमेंटकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. सामाजिक न्यायात काय चाललेलं आहे यावर शिक्षण खातं बोलू शकत नाही, शिक्षण खात्यावर काय चाललं आहे याच्यावर पाटबंधारे विभाग बोलणार नाही, पाटबंधारेचं काय चाललं आहे याच्यावर मेडिकल डिपार्टमेंट बोलणार नाही, मेडिकलचं काय चाललं आहे यावर रिव्हेन्यू बोलत नाही, रिव्हेन्यूचं काय चाललं आहे याच्यावर इतर खातं बोलत नाही. प्रत्येकाने आपापलं खातं करायचे. परंतु हे सगळं चालू असताना जर कुणाच्या तरी हस्तक्षेपामुळे जर ती घटना व्यवस्थित, ते कामकाज व्यवस्थित होत नसेल, हस्तक्षेप वाढलेला असेल, तर मात्र या सगळ्या प्रकरणाच्या संबंधाने आपल्याला दाद मागता येऊ शकते. उदाहरणार्थ समजा एखादी घटना घडलेली आहे, एखाद्या स्त्रीवर लैंगिक अत्याचार झालेले आहेत, लैंगिक अत्याचारानंतर तिचे काही वैद्यकीय तपासण्या झालेल्या आहेत आणि त्या वैद्यकीय तपासण्यांचे अहवाल आता लिफाफा बंद झालेले आहेत. हे लिफाफा बंद झालेले अहवाल कधी फोडता येतील, तर ते थेट माननीय न्यायालयासमोरच सादर करावे लागतील. संबंधित प्रकरणाचं जेव्हा तपास पूर्ण होईल आणि त्याच्या संबंधाने कोर्टात खटला चालू होईल त्यावेळेला ऑनरेबल कोर्टच्या समोर तो लिफाफा सादर करावा लागतो आणि कोर्टाच्या समोरच तो उघडून बघावा लागतो. मात्र समजा जर तो लिफाफा कुणी तिसऱ्या चौथ्याच लोकांनी जर तो फोडला असेल आणि एकूण तपास यंत्रणाच जर वेगळ्या दिशेने नेण्याचा किंवा प्रभावित करण्याचा किंवा आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न होत असेल, तर अशा परिस्थितीत त्यांना तसे करण्याचा अधिकार आहे का? तो लिफाफा फोडण्याचा अधिकार संबंधिताला आहे का? हा प्रश्न कोर्टाला विचारण्याचा अधिकार आहे. कोर्ट त्या पद्धतीने संबंधित व्यक्ती किंवा संस्थेला तसा लेखी आदेश काढून विचारू शकते. यालाच आपण अधिकार पृच्छा, तुम्हाला अधिकार आहे का, को वॉरंटो रिट पिटिशन दाखल करते. एक चौथं पिटिशन आहे आपल्याकडे. त्या चौथ्या पिटिशनला असं म्हणतात की उत्प्रेषण. त्याच्या आधी आपण जरा प्रतिषेध समजून घेऊया. हे प्रतिषेध काय असतं, तर प्रतिषेध म्हणजे प्रोहिबायशन. आपण म्हणतो ना प्रोहिबायटेड, रिस्ट्रिक्टेड. अमुक एक खटला समजा एखाद्या कोर्टात चालत असेल, परंतु त्या कोर्टची ती अधिकार क्षेत्रच नसेल, की कोर्टाच्या अधिकार क्षेत्रामध्ये जे गोष्टी येतात, ज्या केसेस येतात, त्याच्यापेक्षा मोठी केस सेशन कोर्टने कुठली केस हाताळावी, दिवाणीने कुठली हाताळावी, हायकोर्टने कुठली हाताळावी, याचे काही मानक ठरलेले आहेत. पण खालच्या कोर्टात जी केस हाताळली जाते कदाचित तिचा आवाका हा खालच्या कोर्टातला नसून तो वरच्या कोर्टातला आहे, असे जर ऑनरेबल कोर्टच्या लक्षात आणून दिले आणि त्यांना सांगितलं की हे अतिक्रमण होत आहे, तर ती संबंधित कोर्ट केस थांबवण्याचा अधिकार प्राप्त करते आणि ती केस तिथे कामकाज होत नाही, ते पुढे कामकाज जातं. तो प्रोहिबायशन करणे, प्रोहिबाईट करणे, रिस्ट्रिक्ट करणे, याला आपण प्रतिषेध असं मराठीमध्ये म्हणतो किंवा प्रोहिबायशन रिट पिटिशन असं सुद्धा याला म्हटलं जातं. आणि एक पाचव्या प्रकारचा अधिकार आहे ज्याला उत्प्रेषण अर्थात सेरिशोरी असं म्हटलं जातं. म्हणजे काय की वरच्या कोर्टाच्याच लक्षात येतं की खालच्या कोर्टामध्ये जो खटला चालला आहे हा खालच्या कोर्टात खटला चालणं इतपत योग्य नाही, त्यांच्या अधिकार क्षेत्रात नाही किंवा त्यांच्या आवाक्याच्या बाहेर आहे किंवा तो तिथं चालवणं योग्य नाही, आणि वरचं कोर्ट खटला ज्यावेळेला मागून घेतं स्वतःच त्यावेळेला उत्प्रेषण होतं. याला अजून असंही होऊ शकतं की समजा एखादा माणूस लढतोय, भ्रष्टाचाराच्या विरोधात लढतोय, एखाद्या घोटाळ्याच्या विरोधात लढतोय, एखाद्या खून खटल्याच्या विरोधात लढतोय आणि त्याला जर असं वाटलं की खाली ज्या खालच्या कोर्टात जी केस चालू आहे त्या खालच्या कोर्टातल्या केसेसमध्ये समजा आपले साक्षीदार प्रभावित होऊ शकतात, आपला वकील प्रभावित होऊ शकतो, कदाचित केस चालवताना त्यांच्यावर दडपण येऊ शकतं, कदाचित ती केस न्याय मिळवण्यासाठी तितक्या प्रभावी पद्धतीने वकील किंवा साक्षीदार काम करू शकणार नाहीत, तर अशा वेळेला त्या केसशी संबंधित व्यक्ती ही वरच्या कोर्टाकडे अर्ज करते की कृपया आमचे साक्षीदार किंवा आमचे वकील किंवा आमची केस प्रभावित केली जाऊ शकते, सबब आमची ही जी केस आहे ही खालच्या कोर्टातून आपण स्वतः वरच्या कोर्टात मागवून घ्या, कारण खालच्या कोर्टात त्या केसशी संबंधित असणारे राजकीय व्यक्ती किंवा जे कोणी धनदांडगे असतील ते ह्या केसचं कदाचित आमच्यावर अन्याय होऊ शकतो. आणि जर हे म्हणणं वरच्या कोर्टाला पटलं तर वरचं कोर्ट खालच्या कोर्टातली केस आपल्याकडे मागून घेऊ शकतं. हे समजून घ्या की अगदी म्हणजे आत्ता समजा जर केज किंवा बीड कोर्टात खटला चाललेला आहे आणि जर संबंधितांना असं वाटलं की नाही, आम्हाला आमचा इथे विश्वास नाही आहे किंवा इथे आमची जी प्रक्रिया आहे ती प्रभावित केली जाऊ शकते आणि आम्हाला आमची केस वरच्या कोर्टात चालवायची आहे, आणि वरच्या कोर्टला जर ते पटलं म्हणणं तर वरचं कोर्ट खालच्या कोर्टातनं खटला आपल्याकडे वर्ग करून घेऊ शकतो, तसा त्यांना अधिकार असतो. त्यालाच आपण उत्प्रेषण अर्थात सेरिशोरी, इंग्रजीमध्ये सेरिशोरी रिट पिटिशन किंवा मराठीमध्ये उत्प्रेषण याचिका असं म्हणतो. या कलम 32 नुसार 5 प्रकारच्या याचिका आहेत, ज्या 5 प्रकारच्या याचिका कोर्टाकडे सादर करता येऊ शकतात. कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल. कायदा जितका समजून घेऊ तितका आपल्या फायद्याचा असेल. आपल्याला बऱ्याचदा कायद्याची मार्ग माहीत नाहीत म्हणून प्रॉब्लेम होतात. म्हणूनच आपल्या सगळ्यांच्यासाठी सोप्यात सोप्या भाषेत सांगायचा हा माझा प्रयत्न होता.